ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर नक्की एक लाईक करा. आपल्या लाईक केल्याने आम्हाला सुद्धा प्रोत्साहन मिळते, कामात चांगली गती मिळते. नक्की आपण करा. आजचे पंचांग आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार, मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष द्वादशी, अश्विनी नक्षत्र. अश्विनी नक्षत्र नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंतचं मित्रांनो. त्यानंतर भरणी नक्षत्र आहे, परिघ योग आणि भवकर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आपल्याला आपली बौद्धिक क्षमता वाढवावी लागेल. बौद्धिक क्षमता वाढवा, विचारपूर्वक कामे करा. उशीर झाला तरी आपल्याला लाभ नक्की होईल, परंतु आपल्याला मेहनत करावी लागेल. वृषभ राशी, शब्दांवर नियंत्रण ठेवा. बोलताना विचारपूर्वक बोलवा. बोलून झाल्यानंतर विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोलले असता आपल्याला पश्चातापाची वेळ येणार नाही. मिथुन राशी, कुठल्याही कामामध्ये आपण शॉर्टकट अवलंबून नका. कोर्ट कचेरीच्या कामात आपल्याला यश नक्की मिळेल, परंतु आपल्याला संयमी राहावे लागेल. शत्रूंवरती मात सुद्धा करता येईल. कर्क राशी, सरकारी कामात यश मिळेल. आपली सर्व रेंगाळली कामे पूर्ण करण्यासाठी आपल्याला संधी मिळेल. आपले मार्ग मोकळे होतील, न्याय मिळेल. सिंह राशी, झटपट लॉटरी अथवा शेअरमध्ये जोखीम सध्या घेऊ नका. कुठेही गुंतवणूक करताना विचारपूर्वक अभ्यासपूर्वक करा. कन्या राशी, जोडीदाराशी अथवा भागीदाराशी मतभेद वाढू शकतात किंवा गैरसमज सुद्धा वाढू शकतात. अशावेळी संयमाने कामे करा. तुळ राशी, दिवसाच्या पूर्वार्धामध्ये आपल्याला थोडी कटकटी जाणवू शकतात, ती सहन करावी लागतील. त्यानंतरच उत्तरार्धामध्ये आपली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. समाधानी व संयमी राहा. वृश्चिक राशी, आर्थिक व्यवहारात जपून करा. मोठी जोखीम कुठल्याही कामामध्ये पत्करायला जाऊ नका. धनुराशी, मनातील एखादी इच्छा, स्वप्न, आकांक्षा आज पूर्ण होतील, त्याचे आपल्याला आनंद लाभेल. मकर राशी, कुठलीही कामे करत असताना नीतिमत्ता मात्र सोडू नका. कर्तव्याचे पालन करा. कर्तव्याचे पालन करून कामे करा. उशीर झाला, कमी झाला तरी लाभ नक्की होईल.
कुंभ राशी, सरकारी नियमाचे पालन करा. कुठल्याही कामामध्ये कायदा हातात घेऊ नका. कायद्याच्या चौकटीत राहून कामे करा, लाभ होईल. मीन राशी, अचानक खर्च वाढू शकतो किंवा आर्थिक व्यवहार मध्ये आपल्याला थोडीशी अडचण सुद्धा येऊ शकते, त्यामुळे आर्थिक व्यवहार करताना जपून करा, सावध राहून करा. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.